अर्चना बघ आली रुपा. हम्म.
हा मग
हा?
हे काय कोच पडली काय.
त्याला चुना.
ते आपल्याकडे आहे.
हाय हाय बँडेज.
हाय गाईज, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर परीचा चाललाय मेकअप करायचा आणि आज आहे ना आजोबांना डिस्चार्ज भेटणार आहे. आजोबांना घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये निघालेलो आहोत. आहे का नाही परी? परी पण येत आहे. आजोबांना कालच घरी सोडवायचं होतं, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं काल घरी सोडवा म्हणून. आणि त्यातले त्यात काल मी टिफिन घेऊन गेले नाही का तर आजोबा ऐकणार नव्हते. आजोबांचा हट्ट म्हणजे हट्टच असतो. आता डॉक्टर काल सुट्टीवरती होते, पण त्यांचं म्हणणं होतं की मला आजच घरी जायचं आहे. मग सचिनना म्हटलं आज आपण टिफिन नको घेऊन जायला, का तर पुढंच समोरच कॅन्टीन आहे. त्यांना म्हटलं आज तिथून जेवण घ्या, सासरे आहेत तिथं राहायला हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये आजोबा आणि मोठे सासरे असतात, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तिथूनच तुम्ही टिफिन घ्या आणि जेवण करा. तर पावणे नऊ वाजता कॉल आला की आजोबा जेवलेच नाहीत सुप्रिया, येते का? म्हटलं नाही जमणार एवढा उशिरा, का तर सचिन पण घरी नव्हते, ते पण बाहेर गेलेले होते. तर म्हटलं सकाळी यावं, का तर आजोबांचा हट्ट होता मला आजच घरी न्यायचं म्हणून. आम्ही त्याच्यामुळे ठरवलं होतं की आज नाही जायचं हॉस्पिटलमध्ये. चलत मग आता आज जाऊयात.
मम्मा काल काय झालं?
काल हां काल चोर आलते आणि आमच्याकडं म आपवा आपवाच असणार आहे शक्यतो करून, पण बोलतायत ड्रोन घेऊन चोर आले. सचिन ड्रोन उडवत्यात आणि चोर त्याच्या मागं पळत्यात.
क्या क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चला चलो, जाके इलाज करो अपना.
लोक काय म्हणतात काय म्हणजे ड्रोन फिरून काय चोरटे चोरट्यांकडे जर ड्रोन असतं तर त्यांनी चोऱ्या केल्या असत्या का? लाख लाख दीड दीड लाख रुपयाला ड्रोन असते. हा इथं मारायला लागले लोक ह्याच्यासाठी ती ड्रोन घेऊन फिरतात.
पैशासाठी.
एक ड्रोन पडलं तर एका एका दिवसात दीड दोन लाख रुपयाची चोरी करून जातात का काय तेव्हा ते? एवढं सोपं असतं का तेव्हा ते? अगं काही विमान दिसलं तरी त्याचं झूम करून शूटिंग करतात आणि ड्रोन आलं ड्रोन आलं ड्रोन आलं. काहीतरी उगा आपलं एकच व्हिडिओ असतो ते पन्नास ठिकाणी त्यालाच वाकडा तिकडा करतात, थोडा झूम करतात, कट करतात, ही करतात, ती करतात आणि व्हायरल करतात.
शाबास बेटा.
हम्म.
जोपर्यंत डोळ्यांनी बघत नाही ना आपण तोपर्यंत विश्वास ठेवायचा नाही.
बाकीच्यांनी डोळ्यांनी पाहिले ना.
अंधारचं विमान चमकलं तर रात्रीच विमान गेले एक चमकत ड्रोन सारखंच होतं. मग काय ते ड्रोनच होतं काय तेव्हा.
हम्म. हम्म. हम्म.
तुमची ताई काय म्हणते त्याला की कमेंट करून नक्की सांगा.
हा डॉन इथं असतो बघा.
चाचा हे बघ
पिलू चाचा म्हातारी बघ
बघ म्हातारी बघ.
वाज घेते. तर यश पण निघालेला आहे, परी पण आहे आणि सचिन नाहीत आलेले. गाडी मनानेच चालत आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
चलत आता चालता चालता तुम्हाला आहे ना मी जिथं आरतीला ते केंद्रात ते दाखवते. किती वाजलेत? साडेबारा. आता सगळे गेले असतील, नाहीतर आज आरती होती स्वामींची, आजची आरती पण चुकली. तर केंद्र नजदीक आले पहा.
आहे का?
ते काय करायचं?
हम्म, आज तिला वाचन होतं ना. आहे काय वाचन चालले इथं केंद्र आहे.
आहे.
हम्म, हरळी किती मोठी झाली.
अरे रे, कुठे आहे?
हे हरळीच आहे सगळं.
गाईज, ती पाव तिथं व्हाईट गुलाब आहे, किती गुलाब आहे.
हम्म, भरपूर फुले आहेत.
आणि आपण तोडू नाही शकत, तिथं पोलीस बसलाय आपल्याला हे कर.
<laughs> हॉस्पिटल आहे, कोल्हे हॉस्पिटल दौंडचं. किती हॉस्पिटल मोठे बघा.
विचार सोडून
मग मग काय?
चला भरपूर ऊन आहे, चलो. हम्म? बघा शांत झोपलेत. काळुगतच आहे. कसं दिसते बाहेर बघ. रात्री जेवलेच नाही ना? हम्म, बसलेत आता. हा एक आता आलोय ना घ्यायला. आजोबांना आहे ना थोडंसं म्हणजे रक्त वाढायचं ते सलाईन लावलेलं होतं, तुम्ही पाहू शकताय. तर तेवढी बॉटल संपली की मग आम्ही घरी घेऊन जाऊ शकत होतो त्यांना. तर चला आता त्यांना थोडंसं मी शिरा आणलेला होता ते खायला घालते आणि आपण निघूयात घरी. ती बॉटल संपली की. तर आजोबांना असं वाटत होतं की ते नऊ दहा दिवस झाले ॲडमिट आहेत, चार ते पाच दिवस होते ॲडमिट, पण त्यांना तसं वाटत होतं. सचिन गेलेत बिलाचं पाहिला आणि परी आणि मी इथं बसलोय बाहेर, आजोबा आतमध्ये. तर चला मग आता बिल वगैरे केलं, पे केलं की मग आम्ही आजोबांना घरी घेऊन जाऊ. ते पण मी तुमच्यावर नक्की शेअर करते.
केस आहेत ना आणि केसांमुळे ते चढत.
हम्म.
घ्या इकडे पाय. बसू का त्याच्यावर?
तुला जायचंय का? चालले चालले घरी.
काय सांगू, कसं काय
सव्वीस हजार रुपये का?
तात्या किती दिवस ऍडमिट होते? किती दिवस?
सहा दिवस.
हा
नऊ वरचा सहा.
आता आठ दिवस आले. मग अशी म्हणत होते नऊ दिवस ऍडमिट होतो मी. चारच दिवस झाले त्यांना वाटते नऊ दिवस. आयसीयू मध्ये असल्यामुळे जास्त दिवस वाटत होते.
हा, किती छोटे छोटे.
असेल का मोठं? कसं रखरख वाटते बघा,
काय वाटते?
रखरख. आता सगळे सुकले ना डोंगराचं पण.
हम्म.
माणसं मग दगडी याचा ना मशीन यायची यायची महिना दोन दिवस.
असं असं आपल्या नावचा खर्च करावा.
मशांनी दगडे वेचायची का?
हम्म.
आणि.
इकडं बरं इकडं आण.
राजू चपले आण रे इथं ताते.
तात्यांची चप्पल कुठे आहे? कसलं भारी आहे.
हे म्याव म्याव करते. ये आम्हा धरून ठेवतो. पांजे तुला पकड की जरा. माझ्या जवळ नको आणू माग. दुसरं घे, दुसरं घे, दुसरं घे.
हे आहे ना कांद्याचं बी आहे, कांद्याचे फुलं आहेत आणि याच्यामध्ये आहे ना बी निघतं. तर मुलांचं चाललं आहे खेळायला. तर खाली खूप ऊन होतं म्हणून आहे ना त्यांनी वसरीलाच बॅटबॉल खेळायला सुरुवात केलेली होती. तर गावाकडं कुणाकुणाचं असं घर असतं सांगा. तर आमच्या इकडे आहे ना असे रूम असतात आणि त्याच्या बाहेर वसरी टाकलेली असते. तर शे शेत आहे खाली आणि आजूबाजूने पूर्ण डोंगर आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आम्ही गेल्यामुळं सगळेजण बसलेलो आहोत वसरीला. जिथून मी शूट करत होते तिथं आम्ही सर्वजण बसलेलो होतो आणि मुलांचा एन्जॉय चालला होता. आता कोंबड्या बघा, कोंबड्या खाली कोंबड्या दाखवते. कोंबड्या बघा किती आणि आंबे बघा सर किती आले त्याला वरती बघ
हे पाय तर मोठे.
किती एक आले.
हो आव खाली घे, घे.
हम्म नाही. हम्म मस्त प्युअर आंबा आहे बघा. कोंबडा पकडायचे आता. हे बघा बकर, शेळी.
कुणा तर जोडीदार बोलवावं लागेल मला. आतमध्ये जाऊ दे इथे.
<laughs>
मार मार काचव मार.
असं वाटते तोंडावच येते ते पाणी. मग आमचे रान दाखवते आता. कांदे काढाय, कांदे आणायला चाललोय आम्ही. आयते आयते हे का नाही सचिन चाललेत कांदे उपटायला. उठ उपटलेत का जन्मात कांदे?
मग काय मला काय माहित नाही का काय?
स्वरांनी कांदे काटलेत. हा हा, यशनी पण काटलेत.
मी काढले. पण काढल्यात.
कुठलं काम नाही केलं शेतीतलं असं नाही,
होय ना?
मी केलंय बाबा.
पर नांगरला पासून केलेलं आहे.
मी केलंय ना.
मी तर नाही पाहिलं एवढ्या वर्षात कधी, कधीच नाही पाहिलं.
तू तू त्याच्या आधी केलेलं आहे पहिल्यानं.
होय ना?
आपला आहे आपला
हे पहा आमचं ऊस काय हो.
दारी दिली.
दारू.
कर.
मा इथला एक जोक सांग का?
हम्म. हे बघा आमचे भाऊ ऊस भिजवायला आलेत.
अगं उघड, अगं तसं नाही बाई.
आठवे ह्याच्या वय वाप्या वय
आता नाही का अजून पाणीच आलं नाही बाबा.
करते ना चालू, नाही तर पाणी नसेल.
काय कर पोरं बाजू.
कसलं भारी आलंय ऊस, मस्त आलंय.
हा ऊस आला तर भिजवायला लागते ना सरी सरी असा एकट्या ऊसात रात्रच रात चालू.
चांगलाच हे झालाय, वाढलाय.
मग काय तर
हा मग रात्रीची रात चालू जाऊ.
भाऊ दोन चार दिवस दवाखान्यात होते तात्यांपाशी, आज आले की आले ऊस भिजवायला बघा.
मग आता इथं कामाचं आम्हाला लय ते सगळ्या काही वखार कोड घ्यायचा राहिलाय.
मग काय तर
दोघं गाडी तो इथं त्याला मध्ये गाळ्या करायचं शिवबाजी आखाट.
एकदाच तसली वाखार बनवायची, ती डायरेक्ट सिमेंट कॉन्क्रीट टाकून हाईट द्यायची, पत्र्याची तसली बनवून घ्यायची. पन्नास वेळा दरवर्षी ही कूर घाला आणि हे करा.
मागच्या वर्षी ह्याच्यावरूनच पडला होता ना भाऊ तुम्ही? ह्याच्यावरूनच पडले होते का नाही?
पडलो दोन वर्ष झाली.
हा
मामा अगं घर बघितलं.
हम्म.
एकदाच ती बनवून घ्यायचं.
त्याला ते
हो आकार किती मोठी आहे.
त्याला ते मोठं शेड टाकायला.
हा मग तीच की एकदाच करायचं.
रक्त आलं, कोचच पडली.
टेप बँडेज मारायला लागन.
<laughs> तेच लागलं हो का?
कुठलं
ते काय ते लोखंड लागलं मला.
तर कती
भुईमुग बघाव
कोणा
हे ना,
हे अलीकडचा.
कोण नाही नाही
हे ना,
पडली काय तुला?
हम्म
हा मग पडणार ना बघू.
मागात निघतंय का?
हम्म हा
हा मग कोच पडली, कोच पडली.
हा थोडं येते रक्त.
हे काय कोच पडली काय
त्याला चुना बिना काहीतरी घाल.
चुना नाही.
येड्याचा बाजार.
नाही इथून म्हणलं भुईमुग बघावून पलीकडे चाललेलं.
थांबा, ही काढू का तसली पट्टी आपल्याकडे आहे.
हाय हाय बँडेज. उद्योग पोरगी उद्योग
उद्योग पोरगी काय का रानात काय गरज नाही, काम नाही म्हणून काम काढलंय.
काम नसतं.
आलो एका कामाला आणि उद्योग झाला दुसऱ्या कामाचा.
लेकोच पडली का?
मग
ही हे लागलं
कुटाणा करतील.
ठीक आहे, टोक लागलं.
कणकूस लागलं फक्त.
अरे ते खणपूस लागलं काय नाही,
नशीब ते थोडं लागलं,
हम्म.
लय लागत होती माणसं.
लय लागलं असतं. भाऊंना आत्ताच म्हणलं इथून पडले असते, मलाच लागलं.
दोन म्हणजे
हा निवळ
पप्पा म्हणाव गप्पा,
आवाज निघत नाही तुझा.
मी लय शहाणी म्हणाव, जेवण करते आता पोटभर.
मरणाचा जीव आहे.
काय जेवण केलं?
माझ्याकडे
हो फोटो हे का नाही. वर बघ, बघ त्यांच्याकडे बघ काय करतात बघू आपण. बघ बघ
काय नाहीत करीत पप्पा, दाट मोठी करते तुला, चिडवते
फोटो फोटो करतात हे का नाही. कुठं कोच लागली मला बघितलं का तू?
चिडवते चिडव.
बघ बरं कुठं कोच पडली बघ बरं मला.
रक्त निघालं का बघ बरं मम्मीच.
हा हाताने बघ. वास सगळा गुरांचा येते अंगाचा.
तसलीच व्हायची गुरखी.
होय कांदे बघा भरायचे.
गुरांच्यात नाही, त्या जुळीत खेळत होती.
ए पोऱ्या घे ना कांदे.
घे ना ते तिथं घे, त्याच्यात होत आणून तिथून जायची नाही पिशवी पांगून टाका.
चला तिकडं तिकडं नेऊ. ते डोंगर आहे ना, त्या डोंगरावरून खाली
परत नेता येईल.
आबे नको जास्त ही केलं ना वास येतो गाडीत.
चोर उतरले होते आणि त्या साईडला आमचं घर आहे. ते झेंडे दिसते ना भगवे, तिथं आमचं घर आहे.
गाडीत वास येतो, खायला लागते शिर दादा.
बस जाईल दोन महिने आता, दोन तीन
बाहेर टाकाय
आणि ह्या डोंगराच्या
महिने.
जाईन का दोन तीन महिने तरी.
इकडं आपण ह्या डोंगराच्या पलीकडं रोटी गाव आहे, रोटी.
उचला काल.
ए वास का आहे ना दोन तीन पिशव्या बांधा नाही तर वाटू लागून.
हा बस. हम्म
अरे आम्हाला तर वाखारीचं काम करायला लागतं, सगळं पिशव्या बांधायला लागत.
हा
हा ना लय लय जबर येईल, लय लागलं.
चला.
रुमाल देत आहे, रुमाल दे का?
काय मोकळं आहे इथून जायला हो का?
चला की चला बसा बाई.
ए, रडायचं नाही.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
रडले हा रडलेले आपल्याला
हलकच ठेवले
नाही पप्पाला काय कळत नाही, पप्पा गपरे रडू नको.
आवडत नाही, रडायचं नाही.
गोडीत का बोलत नाही तिला.
नाही दाटून दाटून चिडत चिडून देतय.
मी कुठं काय म्हणलं तिला आता?
मग खाली मारा, खाली खाली खाली.
परिसर बघा तोपर्यंत गाडी वळती तोपर्यंत. हे डोंगर, हे डोंगराच्या पलीकडे सुप गाव आहे, सुपा. मृणाल आणि आई चालत घरी. आईंना म्हणून आवाज देत होते येते का म्हणून.
चल चल.
तुम्ही तिला ओरडता, कशी येईल ती?
कशी गेली बघितली करते तुम्हाला ती.
बघ कशी चालली, बघत पण नाहीये.
मग उचलून घेऊन जाय ना मग.
मुने.
<laughs> सतरा वर्षानंतर गाठ पडली आपली. तर सतरा वर्षानंतर ना आमची गाठ पडली. दोन हजार सहा सालापासून आम्ही मैत्रिणी होतो आहे का नाही कॉलेजला, अकरावी बारावी बरोबर केली आम्ही. आणि आज सतरा वर्षानंतर न भेटलोय आम्ही, म्हणजे कॉन्टॅक्ट आत्ताच झालेला आहे. अर्चना बघ आली रुपा. <laughs> अर्चना व्हिडिओ पाहते. तर चला मग आता तिचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि खूप लेट केलं, खूप यायला पण उशीर केला ना, अचानक आली न सांगता डायरेक्टच आली, त्याच्यामुळे काहीच पाहुणचार पाहिजे असं केलं झालं नाही तिचा. दुपारी आहे ना जास्त मला बोलायला नाही झालं, काय झालं टच करणं उन्हाचंच आहे ना, इथं लागलं आणि थोडंसं म्हणजे हे झालं. आता मला तर तिथं काही दिसत नाहीये, पण रक्त येते थोडं थोडं. तर फ्रेंड आली होती, तिला म्हटलं असं झालं, तर तिने काय केलं हळद लावली त्याच्यावरती. तर डोकं दुखतंय त्याच्यामुळे आहे ना आता उद्या इंजेक्शन वगैरे घ्यायला जाईल मी.
पकड ना.
आणि सतरा वर्षानंतर ना आमची गाठ भेट पडलेली आहे, खरंच खूप छान वाटलं. आणि असं कोण कोण म्हणजे आता आम्ही सतरा वर्षानंतर भेटलो तर माझ्या व्हिडिओवरती तुम्ही आहेत, तर तुमचे फ्रेंड्स पण तुम्हाला एवढ्या वर्षानंतर न भेटतात का, किंवा बऱ्याच दिवसाचं रिलेशनशिप आहे फ्रेंड्स सर्कलमध्ये तुमचं, तर नक्की कमेंट करा ताई आम्ही अजूनसुद्धा बरोबर आहोत म्हणून. तर खूप दिवस झालं कॉन्टॅक्ट नव्हतं, मी याच्यावरती पण व्हिडिओमध्ये बोललेले आहे अगोदर पण, खूप दिवस झालं कॉन्टॅक्ट नव्हतं त्यांचं. तर ती आली होती जवळच, तिला कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर ना तिला आहे ना मी ॲड्रेस वगैरे दिला होता, तर ती आली होती दोघं, तिचे मिस्टर आणि ती आलेली होती, तिची मुलगी पण होती छोटी. तर थोडंसं शूट केलं मी, कारण जे तिचे मिस्टर वगैरे कम कम्फर्टेबल नसतात, म्हणजे कोणी कॅमेऱ्यासमोर यायला कम्फर्टेबल असतं नसतं, त्याच्यामुळे आमच्या दोघींचं शूट केलेलं आहे मी. तर लवकरच बाकीच्या पण फ्रेंड्स येतील, तर त्यांच्याबरोबरचा फुल डेचा व्हिडिओ पण आम्ही नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू. आणि परी मॅडमचं चाललेलं आहे माऊनी आणलेला खाऊ खायचा, तर तिने चॉकलेट्स, बिस्किट्स, चिप्स, कुरकुरे भरपूर खायला आणलेला आहे. तर त्या तिचे एन्जॉय चालेल. माझ्या पाठीमागे लागली की तू पण खा म्हणून. आणि ते लागल्यामुळे आहे ना इथं लागले, हे डोकं दुखते पूर्ण. चला मग,
ही एक नंबरची कुटाणा बाज आहे, कुटाणा करतील हे.
माझा जीव शांत नाहीये, सारखं काही ना काही लागत असते मला, चालूच असते.
चला मग आजोबांना आज घरी सोडलं. टिफिन वगैरे आज काही नव्हता आणि भरपूर राडा घरामध्ये पडलाय. सकाळी काय झालं, लेट उठले, म्हणजे पार पावणे नऊ नऊ वाजता उठले मी, खोटं नाही सांगत. काय झालं, रात्री अडीच तीन दोन दिवस झाले तीन तीन वाजेपर्यंत माझं जागरण होते. दिवसभर पण काही ना काही चालते, त्यामुळे काही सुचलं नाही. आज भरपूर राडा आहे घरामध्ये आणि त्याच्यातच रुपा पण आली. रुपा <laughs> रुपा काय होतं ना, असतं केव्हा तरी असं मैत्रिणी समजूनच घेतात एकमेकीला. आणि सचिनने किती मला उठल्याच्या नंतर ना आंघोळ वगैरे होस्तपर्यंत सचिनचा कॉल आला की आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल, आजोबांना घ्यायचे का. तर आजोबा रात्री पण जेवले नव्हते आणि मी जर गेले नसते तर त्यांनी आत्ता पण काहीच खाल्लं नसतं. त्याच्यामुळे मग मी हॉस्पिटलला गेले, तिथून आजोबांना डिस्चार्ज वगैरे दिला, आम्ही घरी सोडून आलो. तर घरी गेल्यानंतर हा कुटाणा झालेला आहे. चलात मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात आणि आज पण जागरण करूयात, हो की नाही रे यश?
दररोज बारा एकला झोपतो आपण.
हम्म.
हा, हे दोघं बाराला झोपते ते, तरी म्हटलं असं काय म्हणते, हे दोघं बाराला झोपते ते. आणि एक दिवशी काय झालं माहिती का, परवा दिवशी मी जागी होते, लाईटी सगळ्या बंद होत्या आणि काय व्हायचं असं आपल्याला माहिती असतं तर चोरांची भीती सुटली असतंच, मग हे तर कुडकुड वाजलं की भीती वाटते, तिथं कुडकुड वाजलं की भीती वाटते.
पप्पाला
मी पुढं आले, हॉलच्या खिडकीतून चेक केलं, पाठीमागं गेले, म्हटलं यश परी झोपलेत का व्यवस्थित बघावं म्हणून त्यांच्या बेडची लाईट चालू केली. तर यश आहे ना असा मांडी <laughs> बसून दाखव रे, यशने मांडी घातलेली होती, असा मांडी घालून बसलाय आणि मानाशी.
असं असं कुठं कर.
परवा दिवशी हा लय डेंजर बसला होता, मला तेवढी भीती वाटली ना, लय भीती वाटली मला. चला मग आजचा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतो.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि माझं चॅनल चालू करायचं आहे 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 आहे.
नाही नाही.